सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून मुस्लिम समाजाला उमेदवारी मिळावी या मागणीसाठी काँग्रेस पक्षाकडून रीतसर उमेदवारी मागणीचा अर्ज सादर करण्यात आले.
विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024साठी सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सदस्य तथा माजी महापौर आरिफ शेख, स्थायी समितीचे माजी सभापती रियाज हुंडेकरी, माजी नगरसेविका फिरदौस पटेल, सोलापूर शहर अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष जुबेर कुरेशी, सोलापूर शहर काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष शकील मौलवी, सोलापूर शहर काँग्रेसचे सरचिटणीस मैनुद्दीन कंपल्ली यांनी काँग्रेस पक्षाकडून रीतसर उमेदवारी मागणीचा अर्ज सोलापूर शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष चेतन नरोटे यांच्याकडे काँग्रेस भवन इथं सुपूर्द केला. यावेळी माजी नगरसेवक तौफिक हत्तुरे, तौफिक शेख, शिवा बाटलीवाला, रवी अलगुलवार, शौकत पठाण, अय्यूब कुरेशी, अय्यूब मंगलगिरी, गाझी उस्ताद, लियाकत बेसकर, मैनुद्दीन शेख, चन्नबसप्पा देगिल, विश्वनाथ साबळे, वसीम पठाण, वाहिद बिजापुरे, कोमारव सय्यद, राजू कुरेशी, सोहेल कुरेशी, नूर अहमद नालवार, इलियास शेख, रजाक कादरी, मुर्तुज काझी, बाशिद इंगळगी आदी उपस्थित होते. यावेळी मुस्लिम समाजाच्या नेत्यांनी शहर मध्यवर मुस्लिम समाजाचा दावा असल्याचं म्हटलं.
परत रागामध्ये होतो. जर तुम्हाला जर तिकीट मिळालं 100% इथं काँग्रेस येणार. काँग्रेसला कोण हरू शकत नाही, लक्षात ठेवा. आपल्याला 3च मतदारसंघ मिळणार आहे. पैलवान सांगतो ना, आपल्याला 3च मतदारसंघ मिळणार आहे. एक मतदारसंघ म्हणजे आपल्या हक्काचा दही आहे, म्हणजे मध्य. दुसरा मतदारसंघ आहे दक्षिण तालुका, तिसरा मतदारसंघ आहे अक्कलकोट तालुका. आपण आडम मास्तरला ही सीट देणार नाही, पण तुम्ही जर एनसीपी देता, एनसीपीला आम्ही देणार नाही. आम्ही काँग्रेसला ही सीट मागणार आहे आणि काँग्रेसकडनं जे उमेदवार असतील, तुम्हाला आजच सांगतो, 11 पैकी 4 ठिकाणी काँग्रेस लढेल, 3 ठिकाणी राष्ट्रवादी लढेल, तुतारी 4 ठिकाणी तुतारी लढेल आणि 3 ठिकाणी शिवसेना लढेल.
सर्व समाजातील, मुस्लिम समाजातील सर्व क्रीम लोक, शहरातले सर्व म्हणजे सर्व पदाधिकारी, प्रत्येक आमची जे जे संस्था आहे त्या संस्थेचे सर्व पदाधिकारी, शाळेचे सर्व, मशिदीचे ट्रस्टी, सर्व लोकांनी येऊन या ठिकाणी सर्व काँग्रेस म्हणजे सर्व काँग्रेसचे इच्छुक उमेदवारासोबत येऊन त्यांनी त्यांना अर्ज सबमिट केलेला आहे. त्यामध्ये सर्वांची इच्छा अशी आहे की या मतदारसंघामध्ये काँग्रेस मुस्लिम समाजाला उमेदवारी द्यावी. त्यानिमित्त अध्यक्षांना त्यांनी निवेदन केलेलं आहे. अध्यक्ष ताई आणि शिंदे साहेबांना बोलून नाना पटोले करून आपण इथल्या शहरमध्ये जी जागा मुस्लिम समाजाला देण्याचा निर्णय म्हणजे निर्णय आपण घेण्यास त्यांना भाग पाडू असं बोललेलं आहे.